नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो खुसखुशीत अशा मेथीच्या स्टिक्स. आता या स्टिक्स कशा बनवायच्या त्यासाठी आपण पाहूया याची झटपट कृती. तर सर्वप्रथम आपण काय करायचं, एका भांड्यामध्ये 1 कप भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपण 1 मोठा चमचा इथे रवा घालून घेतो आहोत. आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत साधारण अगदी चिमूटभर हिंग आणि त्यावरती पाव चमचा जिरं आणि पाव चमचा आपण यामध्ये ओवा घालून घेणार आहोत. आता यासोबत आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट आणि सोबत आपण अगदी पाव पाव चमचा धनाजिरा पावडर घालून घेणार आहोत. आता यासोबत आपण इथे चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत आणि यावरती आपण एक मोठा चमचा kasurimethi घालून घेणार आहोत. आता हे सर्व मिश्रण सर्वप्रथम आपण हाताने एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये साधारण 1 चमचाभर आपण तेल घालून घेणार आहोत. आता इथे छान तेल घालून झाल्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण कोरडंच आधी एकत्र करून आपल्याला मूठ आवळेपर्यंत मुठीला अगदी पिठाचा आकार येतो आहे हे आपल्याला पहिलं पाहून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आता पिठाला असा मुठीचा आकार येतो आहे. आता या स्टेजला यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी घालून आपल्याला सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे आपलं छान असं दाबून दाबून आपण पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून kasurimethi, ओवा याचा स्वाद आपल्या पिठामध्ये उतरेल. आपला गोळा छान तयार झाला, याला आपण बाजूला ठेवून घेऊया. आता आपण तुपाचा साठा बनवतो आहोत, तर यासाठी इथे एका वाटीमध्ये 1 चमचाभर मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मी तूप घेतलेलं आहे. आता इथे मी जे प्रमाण दाखवलेलं आहे हेच प्रमाण तुम्ही साठा बनवण्यासाठी वाढवू शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता बटरसारखा साठा बनलेला आहे. आता आपलं जे पीठ होतं त्याचे 2 गोळे मी बनवलेले आहेत. तर सर्वप्रथम काय करायचं, छान तो गोळा आता आपण असा एकत्र करून घ्यायचा आहे. त्यावरती अतिशय थोड्या प्रमाणामध्ये कोरडं पीठ लावायचं आहे आणि त्याची आपण एक चपाती लाटून घ्यायची आहे. आता इथे अतिशय पातळ तुम्हाला अशी चपाती लाटायची आहे आणि तुम्ही जिथपर्यंत ही पोळी जितकी वाढवू शकता तितकी तुम्ही वाढवून तिला मोठी करून घ्यायची. फक्त आता ही पोळी तुमची फाटता कामा नये याची तुम्ही खबरदारी घ्या. आता छान अशी पातळ पातळ एकदम तुमची पोळी लाटून झाली पाहिजे. छान पोळी लाटली की आपल्याला ही पोळी जी आहे ती बाजूला ठेवायची. पहा इथे माझी पातळ अशी पोळी बनवून झालेली आहे आणि आता ही अशी कागदासारखी जी आपली पोळी आहे तिला आपण बाजूला ठेवून द्यायचे. आता आपण दुसरी पोळी लाटून घेतो. तर आता अशी झटपट आपली ही दुसरी पोळीही लाटून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आता हिला आपण लाटून घेतलेलं आहे. आता आपण जो साठा बनवलेला ना तो साठा आपण या पोळीवर आता लावून घेणार आहोत. तर आता काय करायचं, थोडासा साठा घ्यायचा आणि असा तो पसरवून पसरवून सर्व बाजूने लावून घ्यायचा आहे आणि सर्व पोळीवरती साठा लावून झाला की आपण दुसरी जी बनवलेली आधीची पोळी होती ती यावरती व्यवस्थित रचवून घ्यायची. तिच्या कडा व्यवस्थित आपण एकत्र करून घ्यायचे, थोडंसं हलकं लाटून घ्यायचं आहे आणि आता काय करायचं आहे, यावरती आपण पुन्हा साठा लावून घ्यायचा आहे.
आता अशा रीतीने आपल्याला सर्व पोळीवरती साठा लावून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा यामध्ये एक दुमड घालून घ्यायची आहे. आता इथे मी अर्धी ही पोळी दुमडून घेतलेली आहे आणि पुन्हा आता वरच्या बाजूलाही आपण साठा लावून घेणार आहोत. तर जो काही वरचा भाग आहे तिथे सर्व ठिकाणी आपण साठा लावून घेणार आहोत आणि त्यानंतर उलट्या बाजूने पुन्हा आपल्याला याला असं दाबून घडी घालून घ्यायची आहे. आता अशा रीतीने आपण आयताकृती याचा आकार करून घ्यायचा आहे, थोडंसं लाटून घ्यायचं आहे आणि पसरट करून घ्यायचं आहे. पुन्हा आता पसरट झाल्यानंतर काय करायचं आहे, याच्यावरती पुन्हा साठा लावून घ्यायचा आहे आणि साठा लावून आपल्याला याला आता मध्ये घडी घालून घ्यायची आहे. तर अशा रीतीने आपण आता पुन्हा इथे साठा लावून छान आता याची मध्ये आपण अशी घडी घालून घेणार आहोत आणि आता आपल्याला हे फक्त चपटं करून घ्यायचं आहे. तर चपटं केल्यानंतर काय होईल, ह्याचे आपण लांबलचक अशी ही पोळी लाटून घेणार आहोत. आता ही जी पोळी आहे ती थोडीशी अपुरी पडते आहे पोलपाटावरती, त्यामुळे मी काय करणार आहे, हिला आता मध्ये कापून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आता बरीच ती लांबलचक झालेली आहे. तर आता हिला आता थोडंसं मी मध्ये लाटून घेतल्यानंतर त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे आणि दोन तुकड्यांमध्ये आपण आता हिला थोडंसं लांबवून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकतात मी एक तुकडा बाजूला ठेवलेला आहे आणि जो तुकडा आता मी इथे घेतलेला आहे पोळीचा, तिला आता आपण आयताकृती असा आकार द्यायचा आहे आणि व्यवस्थित असं लांब लांब करून, खूप पातळ करायचं नाही आहे, मध्यम आकारामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता छान अशा प्रकारे आपलं हे लाटून झालं की आता काय करायचं आहे, सुरीच्या साहाय्याने याचे आपण स्टिक्स साईज असे तुकडे करून घ्यायचे. आता इथे तुम्हाला जसा आकार आवडत असेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही इथे स्टिक्स बनवू शकतात. तर आता इथे मी लांबटच स्टिक्स ठेवलेले आहेत, छान अशा करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता ते इथे झालेले आहेत. आपण दुसऱ्या भागाचेही अशा स्टिक्स करून घेणार आहोत. तर तिथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. ते तेल गरम झालं आहे की नाही ते आपण चेक करून बघूया. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. गॅस बारीक ठेवायचं आहे आणि यामध्ये या स्टिक्स सोडून घ्यायचे. आता या स्टिक्स आतमध्ये सोडल्यानंतर त्या फुलतात आणि त्याच्या ज्या घड्या आहेत त्या आपोआप आतमध्ये उघडायला हळूहळू सुरुवात होते. तर ज्या वेळेला हे फुलतील आणि छान अशा फुलून वर येतील त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की यांना आपण थोडंसं आलटून पालटून थोडंसं सोनेरी रंग येईपर्यंत वाट पाहायची. आता तुम्ही पाहू शकता छान आता ह्या फुललेल्या आहेत, त्याच्या आतमधले पदरही उघडलेले आहेत. आता या स्टेजला काय करायचं आहे, आपल्याला छान ह्यांना परतवून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्यांना व्यवस्थित शिजेपर्यंत वाट पाहायची आहे, कारण गव्हाचं पीठ आहे त्याला आतमध्ये शिजण्याची गरज आहे. मंद गॅसवरती छान असे खरपूस आपल्याला ह्या स्टिक्स काढून घ्यायच्या आहेत. आता मी दुसरी बॅचही माझी घालून घेतलेली, त्याही छानपैकी आपल्या तळून झालेल्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता त्यामध्ये तेल आहे अतिरिक्त, तर या स्टेजलाच आपण काय करायचं, थोडासा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. चाट मसाला ऑप्शनल आहे आणि नंतर यांना व्यवस्थित असंच ढवळून घ्यायचं आहे. आपण याचं तेल जाईपर्यंत वाट पाहायची. आता इथे अशा स्टिक्स तयार झालेल्या आहेत, मस्त तुम्ही हाताने दाबून पाहू शकतात, मस्त खुसखुशीत होतात. पण यातलं तेल सगळं जाण्यासाठी आपल्याला थोडा वेळ वाट पाहायला लागेल, कारण थोडेसे तेलकट झालेले असतात आणि तेल गेल्यानंतर ह्या मस्त खुसखुशीत होतात.
आता अशा रीतीने आपले स्टिक्स मस्त तयार झालेले आहेत. हलका फुलका स्नॅक्स म्हणून तुम्ही यांना नक्की ट्राय करू शकतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या सगळ्या अभिप्रायांची मला नेहमीच आशा असेल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.